भाजप महायुती उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा प्रचार दौरा संपन्न झालाय. सिंहगड रोड भागामध्ये संध्याकाळी हा दौरा संपन्न झाला आहे. याप्रसंगी विश्रांतीनगर, हिंगणे पूल, रामानगर, संतोष हॉल, स्वर्णगिरी, इंगळे चौक, सिंहगड रस्ता तसेच सरिता नगरी, विवेकानंद चौक, गणेश माळा, म्हसोबा चौक तसेच पानमळा, दांडेकर पूल अशी ही पदयात्रा संपूर्ण झाली आहे. या संपूर्ण पदयात्रेमध्ये आमदार माधुरीताई मिसाळ यांच्यासह नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप तसेच माजी नगरसेवक श्रीकांत जगताप यांनी मुरलीधर मोहोळ यांचं स्वागत केलंय. सिंहगड रस्ता, हिंगणे येथील मुख्य चौकात भव्य पुष्पहार घालून मुरलीधर मोहोळ यांचं स्वागत करण्यात आलंय.
नाही, अगदी पहिल्या दिवसापासून हाच प्रतिसाद आहे किंबहुना तो वाढत चाललाय. शहराच्या कुठल्याही भागात गेलो तरी नागरिक उत्स्फूर्तपणे स्वागत करतायत, पाठिंबा देत आहेत. अशी वस्ती असेल, चाळ असेल, सोसायटी असेल, कुठल्याही प्रमाणामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकर हे महायुतीसोबत आहेत. मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी पुणेकरांनी निश्चय केला हे याच्यावरून सिद्ध होतं. निश्चितच शेवटी एक आमच्या या भागातले जे नेते आहेत, प्रसन्नदा असेल, प्रसन्नदादा आहेत, श्रीकांतजी आहेत, आमच्या ज्योतिताई आहेत, शेवटी माधुताई आमच्या, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं नागरिक आणि कार्यकर्ते सहभागी झाले. असं वाटतं शेवटी जिथे संघटनेचे कार्यकर्ते आणि नागरिकांचा प्रतिसाद, विजय निश्चित आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.